नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-GK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पुढील 48 तास महाराष्ट्रामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कारण मराठवाडा, विदर्भ या क्षेत्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र दिनांक 27 आणि 28 या 2 दिवसांमध्ये आपल्याला निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे 27 आणि 28 या 2 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड पाऊस पडण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागात कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं 27 तारखेला, तर 27 तारखेला तुम्ही पाहू शकता की आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामधील सोलापूर, अकलूज, त्याचबरोबर सांगली, सातारा, पुणे, नगर या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, पुसद, लोणार, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, त्याचबरोबर धाराशिव, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, जळगाव, खांडवा, त्याचबरोबर या ठिकाणी मालेगाव, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. 27 तारखेला जर आपण पाहिलं तर आपल्याला या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव या तिन्ही जिल्ह्यांचा जो परिसर आहे, या तिन्ही जिल्ह्यांच्या परिसरामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, 27 तारखेला जर मध्यरात्री आणि 28 तारखेची जी सकाळ आहे या टायमामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल. विशेषतः मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या तिन्ही विभागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्या महाराष्ट्रावरती हे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता की वाऱ्यांची चक्राकार स्थिती निर्माण झालेली असल्यामुळं आपल्याला हा पाऊस पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं 28 तारखेला, तर 28 तारखेला या ठिकाणी पाहू शकता भयंकर महाभयंकर पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी पाहू शकता सोलापूर, लातूर, तुळजापूर, पेठ, कैज, बार्शी, बीड, जामखेड, करमाळा, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर या ठिकाणी श्रीरामपूर, वैजापूर, चाळीसगाव, मनमाड, मालेगाव, धुळे, त्याचबरोबर नंदुरबार, नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, पुणे, खेड, खोपोली, जेजुरी हा जो सर्व भाग आहे या सर्व भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार भयंकर स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता नांदेड, परभणी, हिंगोली, बीड या सर्व भागामध्ये, नगर, मुंबई, मुंबई, कल्याण, ठाणे हा जो सर्व भाग आहे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिनांक 27 आणि 28 तारखेला पावसाची शक्यता आहे. विशेषतः पाहू शकता आपल्याला हा जो भाग आहे छत्रपती संभाजीनगर, जुन्नर, कल्याण, डोंबिवली हा जो पूर्ण समृद्धी महामार्गाचा एरिया आहे या सर्व भागामध्ये आपल्याला महाभयंकर पाऊस 27 आणि 28 या 2 तारखेला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, हा होता 27 आणि 28 सप्टेंबरचा 2 दिवसाचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि सर्व शेतकरी बांधवांना सतर्क राहण्याचा इशारा द्या. तुम्ही सुद्धा सतर्क राहा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद, जय हिंदुस्तान.